अमेरिकेच्या अलास्का शहराला 7.3 रिश्टर स्केल तीव्रतेचा शक्तिशाली भूकंपाचा धक्का बसला आणि त्यानंतर सुनामीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. स्थानिक वेळेनुसार बुधवारी दुपारी हा भूकंपाचा धक्का बसला. त्याचा केंद्रबिंदू सँड पॉइंट शहरापासून जवळपास 87 किलोमीटर दक्षिणेला आणि भूगर्भात 20.1 किलोमीटर खोलीवर होता. नॅशनल सुनामी वॉर्निंग सेंटरनं सुरुवातीला अलास्काच्या दक्षिणेकडील किनारपट्टीसाठी आणि अलास्का द्वीपकल्पातील भागांसाठी सुनामीचा इशारा दिला होता. यामध्ये केनडी प्रवेशद्वार ते युनिमक पासपर्यंतचा जवळपास 700 मैलांचा किनारी भाग समाविष्ट होता. म्यानमारला 3.7 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसला. नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीनं ही माहिती दिली. आज पहाटे भूकंपाचे हे धक्के बसले. भूगर्भापासून जवळपास 38 किलोमीटर खोलीवर या भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची माहिती मिळतेय. या भूकंपाच्या धक्क्यांमुळे कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेचं नुकसान झालं नाही अशी माहिती आहे. स्थानिक प्रशासनाकडून या पार्श्वभूमीवर आता योग्य ती खबरदारी घेतली जाते. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. हरियाणाच्या रोहतक शहरात सुद्धा 3.3 रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचे धक्के जाणवलेत. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्रानं ही सगळी माहिती दिली. आज पहाटे पाऊणच्या सुमारास हे भूकंपाचे धक्के जाणवलेत. रोहतकपासून 17 किलोमीटर पूर्वेला जमिनीपासून 10 किलोमीटर खाली या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. हा भूकंपाचा धक्का सौम्य स्वरूपाचा असल्यामुळे कोणतीही जीवितहानी किंवा मोठं नुकसान झालं नाही अशी माहिती आहे. मात्र रात्री अचानक हा धक्का बसला, त्यामुळे नागरिक मात्र चांगलेच घाबरले. मागच्या काही दिवसापासून रोहतक आणि दिल्ली NCR परिसरात वारंवार भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. अमेरिकेने हैथींविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. बुधवारी अमेरिकेनं हैथी नागरिकांना त्यांच्या मूळ देशात परत पाठवलंय. यावेळी फ्लोरिडाहून उड्डाण करून हे विमान कॅप हायतियन या शहरामध्ये उतरलं आणि काही खास परत आलेल्या व्यक्तींवर गुन्हेगारी पार्श्वभूमी सुद्धा होती. अनेकांनी चेहऱ्यावर कपडा झाकून ठेवला होता आणि ओळख सांगण्यास नकार दिला. दरम्यान जूनमध्ये अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ होमलँड सिक्युरिटीनं हजारो हैथी नागरिकांसाठीच्या कायदेशीर संरक्षणांना रद्द केलं आणि त्यामुळे त्यांना देशाबाहेर पाठवलं जाऊ शकतं. इराकमधील कुर्दिश स्वायत्त प्रदेशातील काही तेलक्षेत्रांवर ड्रोन हल्ले झाले. जाखो जिल्ह्यामध्ये 2 ड्रोननी तेलसाठ्यावर हल्ला केला, त्यामुळे सुविधांचं मोठं नुकसान झालं. कुर्दिश सरकारनं या हल्ल्यांसाठी इराण समर्थित पॉप्युलर मोबिलायझेशन फोर्सला जबाबदार धरलं, पण इराकी लष्करानं पुरावा नसल्यामुळे हा आरोप नाकारलाय. या ड्रोनच्या हल्ल्यामध्ये सुदैवानं कोणती जीवितहानी झाली नाही. तावके आणि पेशकबीर इथे स्फोट झाले, त्यामुळे कामकाज तात्पुरतं थांबवण्यात आलं अशी माहिती नॉर्वेची DNO company यांनी दिलेली आहे. आणि याआधी अमेरिकन कंपनीच्या तेलक्षेत्रावर सुद्धा हल्ला झाला होता.
गाझामधील खान युनुस इथल्या अन्न वितरण केंद्रामध्ये मोठी चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत 43 जणांचा मृत्यू झाला. 21 जण जेवण घेताना दगावले तर 15 जणांचा चेंगराचेंगरीमध्ये जीव गेला. गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं इस्रायली सैन्यावर आणि अमेरिकेवर जाणून बुजून भुकेल्या लोकांची हत्या केल्याचा आरोप केलाय. तर GHF या केंद्राचं संचालन इस्रायली सैन्य करत असून त्यांनी या हिंसाचारासाठी हमासला जबाबदार ठरवलंय. तर जेवणाच्या पोत्यांमध्ये ऑक्सिकोडोन सारखे ड्रग्ज आढळले असून लोकांना व्यसनाधीन करण्याचं षडयंत्र सुरू आहे असा आरोप यावेळी गाझा सरकारकडून करण्यात आलाय. न्यूजर्सीमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. या पुरामध्ये 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृत नागरिकांची नावं अजून जाहीर केलेली नाहीत. न्यूयॉर्कमधील मेट्रो सेवा सुरळीत आहे, पण न्यूजर्सी आणि पेन्सिल्व्हेनियामधील काही रस्ते बंद आहेत. न्यूयॉर्क लिबर्टी या विमानतळाजवळील 159 विमानं ही रद्द करण्यात आलेली आहेत. प्लेनफील्डमध्ये 3 जुलैला 3 मृत्यू झाल्याची माहिती न्यूजर्सीचे गव्हर्नर फिल मर्फी यांनी दिली. तसंच सध्या आपण उच्च तापमान, आर्द्रता आणि तीव्र वादळाच्या विळख्यात आहोत, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आलं. जगातील सर्वात थंड ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रशियाच्या ओयम्याकॉन या भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली. याकुटिया प्रांतातील या गावामध्ये मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पुराच्या पाण्यामुळे सध्या पूल वाहून गेलेत. जवळपास 100 घरं पाण्याखाली गेली आहेत. तसंच 100 पेक्षा अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. ओयम्याकॉन हे 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गाठणारं ठिकाण आहे. 1924 मध्ये इथे 71.2 डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं होतं. मात्र वातावरणातल्या बदलामुळे इथली कडक थंडी कमी होत असून उष्णतेचा स्तर वाढत चाललाय. अमेरिकेच्या जेफरसन काउंटीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर वणवा पसरलाय. काउंटीच्या शेरीफ कार्यालयानं एका व्हिडिओमध्ये हे सगळ्या गोष्टी प्रसिद्ध केलेल्या आहेत, ज्यामध्ये अग्निशमन दलानं हेलिकॉप्टरच्या माध्यमातून वणव्यावर पाणी टाकलेलं आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय. ईशान्य भागामध्ये लेव्हल 3 म्हणजेच तातडीनं स्थलांतर करण्याचे आदेश देण्यात आले. नागरिकांनी अग्निशमन आणि त्यांच्या उपकरणांजवळ जाऊ नये असंही आवाहन करण्यात आलं. वाहन चालकांनी वाहनं हळू चालवावीत तसंच अधिकाऱ्यांच्या सूचना पाळाव्यात असंही सांगितलंय. दरम्यान प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सुद्धा सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय. चीनच्या ल्हासा शहरातील युतुओ रोडवर ल्हासा एव्हरब्राईट सिटी आता अधिकृतपणे सुरू करण्यात आली आहे. पोताला पॅलेस आणि जोखांग टेम्पलला जोडणाऱ्या 920 मीटर लांबीच्या ऐतिहासिक रस्त्याच्या 370 मीटर भागात आतमध्ये आता सहली, खरेदी, जेवणखाण आणि मनोरंजनासाठीची सुद्धा आकर्षक जागा तयार करण्यात आली आहे. त्याच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये 7 पारंपरिक सांस्कृतिक गटांनी परेड सादर केली. या प्रकल्पामध्ये 169 व्यावसायिक दुकानं आहेत, ज्यामध्ये फूड ट्रक, बुटीक, त्याचबरोबर कंटेनर शॉप्स आणि ओपन स्टॉल्स आहेत. यामुळे ल्हासाचं सांस्कृतिक पर्यटन आणि अर्थव्यवस्था दोन्ही समृद्ध होण्यास मदत होणार आहे.
चिलीचे राष्ट्राध्यक्ष गॅब्रिएल बोरिक यांनी सॅन्टियागो शहरामध्ये 308 नवीन इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण केलं. 2017मध्ये फक्त 2 बस होत्या, पण आता 2026 पर्यंत 4000 इलेक्ट्रिक बस रस्त्यावर धावणार असल्याची माहिती त्यांनी दिली. 10 वर्षांपूर्वी शहरातील बसेसमुळे 30% प्रदूषण होत होतं, पण आता इलेक्ट्रिक बसेस आल्यामुळे हे प्रमाण 3% आलंय. या नवीन बसेस लवकरच रेड फ्लीटमध्ये सामील होतील आणि मार्च 2026 पर्यंत एकूण 1800 बस राजधानीमध्ये कार्यरत असतील असं परिवहन मंत्र्यांनी सांगितलंय. चीननंतर सर्वाधिक इलेक्ट्रिक बस असलेलं शहर म्हणजे सॅन्टियागो आहे आणि ते आता एक जागतिक उदाहरण बनतंय. गोलान हाईट्स आणि उत्तर इस्रायलमध्ये द्रुज समुदायाचे शेकडो सदस्य सिरियाच्या सीमेवर एकत्र आले आणि काहींनी सिरियामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे सिरियातील द्रुज नागरिक सुद्धा सीमेजवळ जमले, मात्र त्यांनी निदर्शनं केली की प्रत्यक्षात सीमा पार करायचा प्रयत्न केला हे अजून अस्पष्ट आहे. काहींनी इस्रायलमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला असंही इस्रायली लष्करानं सांगितलंय. स्वेदा या द्रुज बहुल भागासाठी समर्थनाच्या घोषणा दिल्या गेल्या. सिरियातील निदर्शकांनी द्रुज झेंडे फडकवत ट्रॅक्टरवर उभं राहून तणाव वाढला आणि सैन्यानं यावेळी अश्रुधुराचा वापर केला. अमेरिकेमध्ये एका भारतीय महिलेला चोरीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. इलियॉन राज्यातील टार्गेट सुपरमार्केटमध्ये ही महिला तब्बल 7 तास फिरत होती. फोनवर बोलता बोलता अनेक वस्तू ट्रॉलीत टाकत होती, मात्र या सगळ्या तिच्या संशयास्पद हालचाली सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या. यानंतर संशय आलेल्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांना ही माहिती दिली आणि मग तिनं $1300 म्हणजे जवळपास 1.8 लाख रुपयापेक्षा अधिक किंमत असणाऱ्या वस्तू चोरून पैसे न देता बाहेर जाण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलं. ट्रॉलीसह बाहेर जात असताना तिला कर्मचाऱ्यांनी थांबवलं. सध्या महिला ही पोलिसांच्या अटकेत आहे. अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये अचानक गोंधळ उडाला. एका अज्ञातानं नॉर्थ लॉनच्या कुंपणावरून एक मोबाईलसारखी दिसणारी वस्तू फेकली. या घटनेनंतर सुरक्षा यंत्रणा तात्काळ सक्रिय झाली आणि संपूर्ण परिसरात लॉकडाऊन करण्यात आलं. यानंतर नॉर्थ लॉन आणि पेन्सिल्व्हेनिया अव्हेन्यू सील करण्यात आलं. पत्रकारांना कोणतीही सूचना न देता थेट ब्रीफिंग रूममध्ये हलवण्यात आलं. दरम्यान तो एकाचा फोन होता, मस्ती म्हणून तो टाकण्यात आला की यामागे काही वेगळा उद्देश होता हे अजून स्पष्ट झालं नाहीये. ही माहिती व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांनी दिली आहे. भारत, चीन आणि ब्राझीलनं रशियासोबत व्यापार सुरू ठेवल्यास 100% कर आणि दुय्यम निर्बंध लावण्याचा इशारा नाटोनं दिलाय. या देशांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यावर शांतता चर्चेसाठी दबाव टाकला पाहिजे असं नाटोचे सरचिटणीस मार्क रुटे यांनी म्हटलेलं आहे. तर जर रशियाकडून तेल आणि वायू खरेदी सुरूच राहिली तर आर्थिक परिणाम भोगावे लागतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे रशियानं नाटोच्या धमक्यांना नकार दिला असून आपली धोरणं न बदलण्याचा इशारा सुद्धा दिलाय. त्यामुळे भारतासह इतर तिन्ही देशांना सावधगिरीनं पावलं उचलावी लागणार आहेत.
इराणने SCO 2025 शिखर परिषदेमध्ये एक नवीन आणि स्वतंत्र सुरक्षा युती स्थापन करण्याची संकल्पना मांडली, जी नाटोसारखी असणार आहे. या युतीचा उद्देश केवळ लष्करी किंवा दहशतवाद विरोधी कारवाई नसून पाश्चात्य देशांच्या दबावापासून सदस्य देशांना स्वायत्तता मिळवून देण्यासाठी असल्याची प्रतिक्रिया इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी दिलेली आहे. दरम्यान चीनमधील तियानजिन शहरामध्ये ऑगस्टमध्ये होणाऱ्या परिषदेसाठी तयारी सुरू आहे. चीन आणि रशियानं या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद दिला. इराणमधील भारतीय दूतावासानं ट्रॅव्हल ॲडवायझरी जारी केलेली आहे. यामध्ये त्यांनी भारतीय नागरिकांना इराणमध्ये अनावश्यक प्रवास टाळण्याचा सल्ला दिलाय. गेल्या काही आठवड्यातील सुरक्षेच्या घडामोडी लक्षात घेता सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे, असं दूतावासाचं म्हणणं आहे. इराणमध्ये असलेल्या भारतीयांना ताज्या घटनांवर लक्ष ठेवण्यास आणि अधिकृत सूचनांचं पालन करण्यासही सांगितलेलं आहे. जे भारतीय तिथून बाहेर पडू इच्छितात त्यांनी व्यावसायिक विमानसेवा आणि फेरी सेवा वापरावी असंही आवाहन करण्यात आलेलं आहे. इराण, इस्रायल आणि अमेरिकेतील वाढत्या तणावामुळे भारतीय दूतावासानं हा सल्ला दिलाय. संपूर्ण जगभरात आज 17 जुलै हा जागतिक इमोजी दिवस साजरा केला जातो. आजच्या डिजिटल युगामध्ये भावना आणि विचार व्यक्त करण्यासाठी इमोजी हे एक महत्त्वाचं माध्यम बनलेलं आहे. 2014 साली इमोजीपीडियाचे संस्थापक जेरेमी बर्ग यांनी या दिवसाची सुरुवात केली. कॅलेंडर इमोजीमध्ये 17 जुलै ही तारीख दर्शवली जाते. 2002 मध्ये ॲपलनं आपल्या मॅक ऑपरेटिंग सिस्टीमसाठी ICAL app याच दिवशी लॉन्च केलं होतं आणि त्यामुळे 17 जुलैला हा दिवस हा इमोजी दिवसासाठी निवडण्यात आला. उत्तर प्रदेशच्या वाराणसीमध्ये सततच्या पावसामुळे गंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे नमो घाट पाण्याखाली गेलेला आहे. गंगा नदीच्या वाढत्या पाण्यामुळे वाराणसीमधील सर्व 84 घाट पाण्याखाली गेलेत. त्यामुळे नमो घाटावर सेल्फी काढण्यास आणि खाली जाण्यास बंदी केलेली आहे. नदीमध्ये नौकाविहार पूर्णपणे थांबवण्यात आले. सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशासनानं सतर्कता बाळगलेली आहे, योग्य ती खबरदारी घेतली आहे. NDRF आणि जलपोलीस दल यामुळे अलर्ट मोडवर आहे. गंगा आरती आता घाटांवर न होता छतांवर केली जाते. राहुल गांधी यांनी जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याची मागणी केलेली आहे. राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहून यासाठी संसदेच्या येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधेयक मांडावं अशी विनंती केली आहे. राहुल यांनी आपल्या पत्रामध्ये मोदींच्या दोन जुन्या विधानांचा सुद्धा उल्लेख केला, जेव्हा पंतप्रधान मे 2024 मध्ये भुवनेश्वर आणि सप्टेंबर 2024 मध्ये श्रीनगर इथं झालेल्या रॅलीमध्ये जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याबाबत बोलले होते. याशिवाय गांधींनी सरकारला लडाखला संविधानाच्या 6व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यासाठी कायदा आणण्याची सुद्धा विनंती केली.
बिहार विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष आपापल्या परीनं घोषणांचा पाऊस पाडतायत. अशातच आता बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मोठा निर्णय घेतलाय. बिहार सरकारनं 1 ऑगस्ट 2025 पासून 125 युनिटपर्यंत वीज मोफत देण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे त्याचा फायदा राज्यातील 1 कोटी 67 लाख परिवाराला मिळणार आहे. येत्या काळामध्ये बिहार सरकारकडून आणखी घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपापल्या परीनं मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न राजकीय पक्षांकडून करण्यात येतोय.